आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा कुस्तीगीर संघाने मला जाहीर पाठिंब्याचं पत्र दिले आणि हे पत्र हा कागदाचा फक्त तुकडा नाहीये तर या मतदार मतदारसंघामधल्या सगळ्या पैलवान बंधूचा रक्ताच पाणी करून ज्या संघाची स्थापना केली आहे त्या संघाने मला पाठिंबा दिला याचा अभिमान मला वाटतं त्यामुळं पहिलवानांचा आपलं प्रेम जुनं आहे स्वर्गीय आपमानी देखील खूप प्रेम पहिलवान मंडळींवर केलं पहिलवान मंडळींनी आपमानवर प्रेम केलं आणि आज या समारंभाच्या निमित्तानं मी तुम्हाला एका गोष्टीचं वचन देतो कायम करू पहिलवान मंडळींच्या पाठीशी उभं राहण्याची प्रामाणिक भूमिका घेणारे अनेक वर्ष तुमचा जो प्रश्न आहे तो माझा प्रश्न असेल कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मांडाला कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याचा निर्णय कधी घेतो कधी करोनाच्या परिस्थितीमुळे आपल्याला घेता येत नाही त्याच्या पुढे निश्चित स्वरूपी वर्षाला एकदा महाराष्ट्र पातळीवरची कुस्ती स्पर्धा किंवा काका असते तर आपण आंतरराष्ट्रीय पहिलवान आहेत त्यांचं संरक्षण करण्याची भूमिका आहे भविष्य काळामध्ये शंभर टक्के आम्ही येणारा काळामध्ये माझं या विभागामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची तालीम की पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला उभी करतो <novelty> महाराष्ट्रामधली सगळ्यात उत्कृष्ट तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्कृष्ट प्रशिक्षण असणारी तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला खुराक ज्या तालमीमध्ये मिळतो ती तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काळजी पैलवानांची ज्या तालमीमध्ये घेतली जाते ती तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मेडिकल फॅसिलिटी असेल ती तालीम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा

त्या शब्दाला खरं उतरण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये मी या एवढंच अवलंबून मी आपल्याला सांगतो येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हाच्या समोरचं बटन दाखवून आपलं बहुमोल मन आणि आपला आशीर्वाद हा आपण मला जय